सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांचा अवैध दारुमटका आणि जुगाराला मोठा झटका. पाहूया सविस्तर बातमी. म्हसवड पोलीस स्टेशनचा पदभार स्वीकारल्यापासून साहेब पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी अवैध दारू, जुगार आणि मटका या तीन अवैध धंद्यांवर मोठी कारवाई करून सहा गुन्हे दाखल करून एकूण बारा जणांना कायद्याचा चांगला झटका दिलाय. याबाबत म्हसवड पोलीस स्टेशनकडून मिळालेली सविस्तर माहिती अशी. म्हसवड पोलीस स्टेशन हद्दीतील हिंगणी राजेवाडी जवळ असलेल्या दर्शन किराणा दुकानाच्या आडोशाला मटका घेणाऱ्या, वेरळी येथे मटका घेणाऱ्या व जुगार खेळणाऱ्यांना तसेच मासाळवाडी हद्दीतील मोदी धाब्याच्या आणि जयमल्हार धाब्याच्या आडोशाला अवैध दारू विकणाऱ्या आणि ढाकणी येथे देखील अवैध दारू विकणाऱ्या एकूण बारा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना ताब्यात घेण्यात आलंय. यामध्ये काकासो आगतराव जाधव, बाळासाहेब रामचंद्र पानसांडे, कल्याण अण्णा ओहोळ, प्रियंका रामचंद्र भंडारे यांच्यावर मटका घेतल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. बबन उमाजी काळेल, बापू विठोबा वाघमारे, उद्धव सीताराम यादव, भानुदास तुळशीराम काळेल, बाबा बबन धुमाळ यांच्यावर जुगार खेळल्याप्रकरणी कारवाई करण्यात आली आहे. तर अवैध दारू विक्री प्रकरणी नवनाथ महादेव मासाळ, संजय सुखदेव कोडलकर, तातोबा गोजाबा कांबळे यांच्यावर कायद्याचा बडगा उगारण्यात आलाय. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, पोलीस अंमलदार देवानंद खाडे, भगवान सजगणे, शशिकांत खाडे, रुपाली फडतरे, नीता पळे, मैना हांगे, अमर नारनवर, सुरेश हांगे, जगन्नाथ लुबाळ, नवनाथ शिरकुळे, अभिजित भादुले, विकास ओंबासे, अनिल वाघमोडे, युवराज खाडे व राहुल थोरात यांनी केली.